आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बहुप्रतीक्षित असा हा उड्डाण पूल की ज्याच्यामुळे वीस मिनिटाचा प्रवास तीन मिनिटावर येणार आहे आणि मोठ्या ट्रॅफिक जाममधनं आणि अनेक सिग्नलमधनं आपली सुटका होणार आहे, त्याचं उद्घाटन हे नितीनजींच्या हस्ते झालं. पण मी नितीनजीच्या या मताशी सहमत आहे की या उड्डाणपुलाच्या उद्घाटनापेक्षाही याला ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकारजी यांचं नाव दिलं याचा आनंद आम्हाला अधिक आहे. आणि मी नितीनजींचे मनापासून आभार मानतो की नितीनजींनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली की या पुलाला डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव दिलं पाहिजे आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खरं म्हणजे डॉक्टर श्रीकांत जिचकार हे आपल्या महाराष्ट्राला पडलेलं एक अतिशय सुंदर स्वप्न होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं हे अतिशय अनाकलनीय, अकल्पित अशा प्रकारच्या बुद्धिमत्तेचं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या डिग्र्यांच्या यादीपेक्षाही ज्यांचा त्यांच्याशी संपर्क आला, संवाद झाला, तो प्रत्येक व्यक्ती त्यांच्यापासनं काहीतरी मिळवत होता. आपलं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यांनी स्वतःपुरतं कधी सीमित ठेवलं नाही, तर ते ज्ञान पुढे जाईल असा नेहमी प्रयत्न डॉक्टर श्रीकांत जिचकारांनी केला. आणि म्हणून मी तर असं म्हणेल की आज आपण artificial intelligence, chat G P T अशा सगळ्या गोष्टींचा विचार करतो, पण या सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त वेगाने जे विचार करू शकत होते ते डॉक्टर श्रीकांत जिचकार होते असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपण एखाद्या व्यक्तीला द्रष्टा म्हणतो, एखाद्या व्यक्तीला भविष्य पाहता येतं असं जे म्हणतो ते डॉक्टर श्रीकांत जिचकारांमध्ये आपण बघितलं. डॉक्टर श्रीकांत जिचकार हे काळाच्या पंचवीस वर्ष पुढचं पाहिजे, ते काळाच्या शंभर वर्ष पुढचं पाहिजे आणि समाजाकरता, जनतेकरता आपल्याला ते कसं करता येईल याचा प्रयत्न ते करायचे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर ऐंशीच्या आणि नव्वदच्या दशकामध्ये जे विचार डॉक्टर श्रीकांत जिचकारांनी मांडले आणि त्या काळात लोकांना असं वाटायचं की हे काय सांगतायत, हे शक्य आहे का, हे योग्य आहे का? आज ते सगळे विचार मग त्यांचं आर्थिक चिंतन असेल, त्यांचं सामाजिक चिंतन असेल किंवा त्यांचं आध्यात्मिक चिंतन असेल, हे सगळे विचार आज आपल्या लक्षात येतं की अतिशय सुप्रस्तुत आहेत. आणि त्या काळामध्ये त्यांना समोरचं दिसत होतं आणि त्या काळामध्ये तशा प्रकारचे विचार हे ते मांडत होते आणि ते प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करत होते. खरं म्हणजे राजकारणामध्ये अशा प्रकारची माणसं अतिशय दुर्मिळ आहेत. आणि नितीनजी म्हणाले ते खरं आहे की अनेक वेळा राजकारणामध्ये जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की कोणाकडे बघून आपण हे राजकारण केलं पाहिजे, त्यातलं एक नाव निश्चितपणे डॉक्टर श्रीकांत जिचकारांचं आहे. आणि म्हणूनच आज त्यांचं नाव हे या पुलाला देऊन त्यांच्या स्मृतींचं जतन हे करण्याचं काम नितीनजींनी केलंय. माझा स्वतःचाही खूप जवळून संपर्क त्यांच्याशी आला, पहिल्यांदा वडिलांमुळे आला, नंतर <clears throat> मी स्वतः राजकारणात असल्यामुळे तो आला. आणि अनेक घटना अशा आहेत की ज्या कदाचित आता या ठिकाणी मी सांगू शकणार नाही, पण निश्चितपणे त्या घटनांचा प्रभाव हा माझ्याही जीवनावर दीर्घकालीन राहील अशा प्रकारचा प्रभाव त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा नेहमीच राहिला आहे. आणि एक गोष्ट निश्चित आहे की मी महापौर झाल्यानंतर ते मला महापौर म्हणायचे, नंतर मी आमदार झालो तरी देखील ते मला म्हणाले मला तू आमदार म्हणून वाटतच नाही, मला तू महापौरच वाटतो. त्यामुळे ते मला नेहमी शेवटपर्यंत महापौर म्हणायचे आणि नुसतं महापौर नाही, महापौर साहेब म्हणायचे. मी त्यांना म्हणायचो की मला जर अवघडल्यासारखं होतं, पण ते म्हणायचे नाही नाही, एकदा महापौर is always महापौर, त्यामुळे तू महापौर साहेब आहे, तू मेयर साहेब आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचं प्रेम हे त्यांचं खूप जवळून पाहायला मिळालं. आणि म्हणूनच आज या पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने अनेक स्मृतींना आपल्याला उजाळा मिळाला आणि त्यांचा परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.